Audio Jungle.
फळबागाला विमा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे टमाट्याची नुकसान भरपाई हेक्टरी पंच्याहत्तर हजार नुकसान भरपाई. मराठवाड्यातला ओला दुष्काळ, औरंगाबाद जिल्ह्याचा ओला दुष्काळ अरे होत कसं नाही? रब्बी हंगामासाठी हेक्टरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई. रब्बी हंगामासाठी पंचवीस हजार रुपये हेक्टरी.
ऐकून घ्या पहिले एक मिनिट. आंदोलन करायची बाजू पलीकडची आहे, बरोबर आहे का?
बर,
तर सगळेजण तुम्ही तिकडून या प्लीज.
नाही आता एक मिनिट ऐका ना, आम्हाला आंदोलनाचा विषय नाही, आमचं लक्षवेधी कार्यक्रम आहे.
अरे तुम्ही अचानक, मला काय म्हणायचं, अचानक तुम्ही येऊ शकत नाही ना.
आमच्या कलेक्टर साहेबांना, कमिशनर साहेबांनी निवेदन घेतलं, आमचं संपला आमचा विषय.
मला काय म्हणायचं आहे, नाही नाही तुम्ही मी निवेदन घेणार ते, पण ही जागा नाही आंदोलन करायची, पलीकडे जागा आहे.
साहेब ऐका ना, आपल्याला वाढायचं काहीच नाही, आमचं पाच मिनिटाचं काम आहे आपल्याला फक्त.
मी तुम्हाला काय म्हणत आहे, तुमचं पाच मिनिटाचं आहे, तुम्ही पाच लोक द्या, तुम्ही आमच्यासोबत, आम्ही नेऊन साहेबांची भेट घालून देतो.
नाही नाही, आज कलेक्टर साहेबाला खाली यावं लागेल, ती व्यवस्था तुम्हाला करा.
हा ठीक आहे, तुम्ही पहिले पलीकडे चला, इथं नाही, इथं नाही.
कारण की ऐकून घ्या तुम्ही, शेतकरी एकजुटीचा. अरे शेतकऱ्याला पीक विम्यापासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे होत कसं नाही, होत कसं नाही? अरे या आंधळ्या बाहेर सरकारचं करायचं काय? अरे या आंधळ्या बाहेर सरकारचं करायचं काय? अरे कपाशीला विमा, अरे मक्काला विमा, अरे फळबागाला विमा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे टमाट्याची नुकसान भरपाई एक हजार रुपये नुकसान भरपाई, रब्बी हंगामासाठी पंचवीस हजार रुपये हेक्टरी.
ऐकून घ्या पहिले एक मिनिट. आंदोलन करायची बाजू पलीकडची आहे, बरोबर आहे का? तर सगळेजण तुम्ही तिकडून या प्लीज.
नाही, आता एक मिनिट ऐका ना, आम्हाला आंदोलनाचा विषय नाही, आमचं लक्ष वेधण्याकडे काय आमच्या कलेक्टर साहेबांना कमिशनर साहेबांनी निवेदन घेतलं, आमचं संपला आमचा विषय.
अरे तुम्ही अचानक, मला काय म्हणायचं, अचानक तुम्ही येऊ शकत नाही ना. मला काय म्हणायचं आहे, नाही ना, तुम्ही मी निवेदन घेणार ते, पण ही जागा नाही आंदोलन करायची, पलीकडे जागा आहे.
साहेब ऐका ना, आपल्याला वाढायचं काहीच नाही, आमचं पाच मिनिटाचं काम आहे आपल्याला फक्त.
मी तुम्हाला काय म्हणत आहे, मग तुमचं पाच मिनिटाचं आहे, तुम्ही पाच लोक द्या, तुम्ही आमच्यासोबत, आम्ही नेऊन साहेबांची भेट घालून देतो.
नाही नाही, आज कलेक्टर साहेबाला खाली यावं लागेल.
हा ठीक आहे, तुम्ही पहिले पलीकडे चला, इथं नाही, इथं नाही.
हा तेव्हा तुम्हाला करा, कारण की ऐकून घ्या तुम्ही, ऐका आपलं गाडीतलं पुढचं यायचं निवेदन पटकन खाली
तुम्ही काय करा, तुम्ही अचानक आलेले, तुम्ही पोलीस स्टेशनला काही दिलं होतं का?
दिलेलं आहे, दिलेलं आहे, कलेक्टर ऑफिसला दिलेलं आहे, ते कलेक्टर ऑफिस देत राहत दरवेळेस.
कोणत्या पोलीस स्टेशनला दिलं? पोलीस स्टेशनला दिलं का? कलेक्टर ऑफिस देत नाही ना. पाच लोकांच्या वर जमायचं असेल तुम्हाला परमिशन घ्यावी लागते ना.
आपलं निवेदन गाडीत चावी कोणाकडे रे?
असं थोडी जमतं ते.
ए गाडीत चावी कोणाकडे? थांबा दोन मिनिट थांबा.
तुम्ही पाच लोक हे करा,
माझं पुढं निवेदन ते कागद ठेवायचे, पाच सहा कागद तेवढे घेऊन पटकन.
तिकडे चला, तुम्ही पलीकड साईडला चला, प्लीज चला.
कोण गेला का मला? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं जो थैमान घातलं आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं खरीप हंगामाचं पूर्ण पीक त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं. पूर्ण पीक उद्ध्वस्त झाल्यानं शेतकऱ्यांना दिवाळी कशी साजरी करावी हा प्रश्न पडला आणि शेतकरी गेल्या तीन महिन्यापासून सातत्यानं सरकारकडे जो पाऊस पडतो त्या पावसाच्या माध्यमातून जे नुकसान झालं त्या नुकसानीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ पाहिजे होती त्यासाठी वेळोवेळी लेखी व तोंडी स्वरूपाचे निवेदन आंदोलन या ठिकाणी केलं जातं, परंतु सरकारनं त्या ठिकाणी शंभर टक्के दुर्लक्ष केलं ना आजही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठलाही ठोस असं आश्वासन या सरकारच्या माध्यमातून दिलं गेलं नाही. म्हणून शेतकरी एकत्र होऊन औरंगाबाद जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी एकत्र होऊन तात्काळ कोणत्याही परिस्थितीमध्ये ओला दुष्काळ या ठिकाणी सरकारनं जाहीर केला पाहिजे. तो सुद्धा यासाठी केला पाहिजे की तेहतीस टक्क्यापेक्षा नियम आणि कायदा सांगतो की तेहतीस टक्क्यापेक्षा ओला जास्त नुकसान झालं ना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ओला दुष्काळ सरकारनं जाहीर करावा लागतो, ही नियमानुसार त्या ठिकाणी मागणी आहे. म्हणून औरंगाबाद जिल्हा मराठवाड्याचा संपूर्ण तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याचप्रमाणे खरीपाचं हंगामाचं जे शेतकऱ्यांनाचं पीक उद्ध्वस्त झालं तर ते पिकातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस पंच्याहत्तर हजार रुपयाची तात्काळ मदत त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. रब्बी हंगामाचं जे पिकाचं भविष्यातलं नियोजन करायचं आहे शेतकऱ्यांना आणि त्यांच्या जनावरांचं आणि त्यांच्या भविष्यातून, तर ते पीक उभं करण्यासाठी हेक्टरी हेक्टरी पंचवीस हजार रुपयाची मदत तात्काळ सरकारनं दिली गेली पाहिजे. म्हणून आज लोकशाही मार्गाने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे शेतकऱ्यांचं जन आंदोलन या ठिकाणी आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांनी कुठलाही पक्ष न सोबत ठेवता निव्वळ शेतकऱ्याचं आंदोलन या ठिकाणी आज उभं केलं, परंतु दखल घेतली नाही. आम्ही अजून पंधरा ते वीस मिनिटं सरकारची आणि जिल्हाधिकारी महोदयांची वाट पाहणार आहे. जर त्यांनी सन्मानामध्ये शेतकऱ्यांना जर सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही तर पंधरा मिनिटांमध्ये संपूर्ण शेतकरी आमचे जिल्हाधिकारी महोदयांना त्यांच्या खुर्चीवर निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणून असाही इशारा आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांनी सरकारला या ठिकाणी देण्यात येतो.